राम राम मंडळी, Shri Swami Samarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे काय होईल की माझे नवनवीन व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. पहा, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. पहा, गुरुपौर्णिमा हा गुरु आणि शिष्याबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी सण साजरा केला जातो. पहा, सनातन धर्मामध्ये गुरूंना देवाचा दर्जा दिलेला आहे आणि गुरूंना समर्पित असा एक सण म्हणजे गुरुपौर्णिमा हा आपण साजरा करतो. पहा, हिंदू प्रमाणेच पहा जैन धर्म आणि बौद्ध धर्मामध्ये सुद्धा गुरुपौर्णिमा हा सण खूप उत्साहात, आनंदात आणि खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिष्य आपल्या गुरुवरती श्रद्धा व्यक्त करत असतात. हिंदू पंचांगानुसार गुरुपौर्णिमा हा सण आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. पहा, या दिवशी गुरुपूजा विधिवत केली जाते. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमाही आपण म्हणून ओळखतो. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर गुरुपौर्णिमा, गुरु ही अशी एक व्यक्ती आहे जी ज्ञानाची गंगा वाहते आणि आपले जीवन जे आहे ते अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारी एक व्यक्ती म्हणजे गुरु असते. पहा, संपूर्ण भारतामध्ये हा मोठ्या भक्तिभावाने सण साजरा केला जातो. या पौर्णिमा तिथी कधी आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही उपाय, काही सेवा ह्या करायच्या आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. पहा, गुरुपौर्णिमा जी तिथी आहे ती पहा रविवारी 21 जुलै रोजी आहे. या तिथीची सुरुवात जी आहे तर 20 जुलैला होणार आहे. पहा, 20 जुलै 2024 रोजी संध्याकाळी 5:55 सुरू होणार आहे आणि तिची समाप्ती ही 21 जुलै वार रविवार 2024 रोजी दुपारी 3:46 ती संपणार आहे. तर पहा, गुरुपौर्णिमा हा सण रविवारी साजरा केला जाणार आहे. त्यामुळे या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. आंघोळ वगैरे, स्नान वगैरे करून तुमची नित्यनेमाची कामे जी आहे ते पूर्ण झाल्याच्या नंतर स्वच्छ कपडे वगैरे घालून गंगाजल वगैरे तुमच्या घरामध्ये सगळं शिंपडून घ्यायचं आहे. जिथं तुम्ही पूजा करणार आहे तिथे तुम्हाला गंगाजल शिंपडून पूजास्थान शुद्ध केल्यानंतर तुमच्याकडे जे तुमचे गुरु आहेत, पहा जेही तुम्ही ज्यांना तुमच्या प्रथम गुरु मानत असताल, त्याचप्रमाणे तुमच्या घरातील जे थोर व्यक्ती असतील, मोठे सदस्य असतील, जसे की आई वडील वगैरे, मोठे भाऊ बहीण, तुम्ही ज्यांना गुरु मानत असाल किंवा तुम्ही स्वामी समर्थांना गुरु मानत असाल, त्यांची तुम्हाला विधिवत सर्वांना पूजा करायची आहे. पूजास्थानाच्या तिथे तुम्हाला तिथे त्या गुरूंचे तुमचा फोटो किंवा चित्र तुम्हाला ठेवून त्यांची विधिवत तुम्हाला पूजा करायच्या आहेत. फुलं वगैरे त्यांना अर्पण करायचे आहेत, हार अर्पण करायचा आहे. त्यानंतर पहा, तुम्हाला तुमच्या गुरुकडे जायचं आहे, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, त्यांच्याकडे आशीर्वाद मागायचा आहे. त्यानंतर तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल, जे काही भावना असतील तिथे तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. गंध, फूल, अक्षदा अर्पण केल्यानंतर तिथे दक्षिणा तुम्हाला गुरुंना नक्कीच त्या दिवशी द्यायची आहे. पहा, तिथे तुम्हाला दक्षिणा ठेवल्याच्या नंतर मनोभावे श्रद्धेने त्यांचा आशीर्वाद तुम्हाला घ्यायचा आहे. पहा, आणि या दिवशी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी केवळ गुरुचेच नव्हे तर आपल्या कुटुंबातील थोर व्यक्तींचे सुद्धा आशीर्वाद आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही seva उपाय हे करायचे असतात. गुरुपौर्णिमा ही तिथी खूप महत्त्वाची मानली जाते, त्यामुळे आपल्याला काही असे छोटे छोटे जे उपाय असतात ते नक्कीच या तिथीवरती करायचे असतात. तर आपण काय उपाय करायचा हे पाहूया. पहा, गुरुपौर्णिमा म्हणजे आषाढ पौर्णिमा. आषाढ पौर्णिमेला तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण जेही काही उपाय वगैरे करत असतो ते अगदी यशस्वी आणि फलदायी ठरत असतात आणि त्याचे फळ हे आपल्याला दुपटी तिपटीने भेटत असते. त्यामुळे आपल्याला या दिवशी काही seva उपाय करायचे आहेत. पौर्णिमा ही तिथी जी आहे ती माता लक्ष्मीला समर्पित असते असं म्हणतात. माता लक्ष्मी या दिवशी पृथ्वी तलावरती येत असतात आणि भ्रमण करत असतात. या माता लक्ष्मी पाहत असते की कोण किती seva उपासना ही करत आहे. आणि तर या पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये साफसफाई करून घ्यावी. त्याचबरोबर आपल्या ज्यावेळेस आपण फरशी वगैरे तुम्ही पुसता, क्लिनिंग करत असताना, स्वच्छता करत असताना, तर त्या दिवशी तुम्हाला त्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये आवर्जून खडे मीठ टाकायचे आहे, थोडे गोमूत्र टाकायचं आहे आणि चिमटभर हळदसुद्धा तुम्हाला टाकायची आहे पहा, आणि त्यांनी ती फरशी पुसून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी हळदी लेपन, उंबरठ्यावरती हळदी लेपन करण्याला सुद्धा खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला नक्कीच हळदीचं लेपन करायचं आहे पहा. तर असे म्हटले जाते की बाहेर माता लक्ष्मीची तुम्हाला घराच्या बाहेर पावलांची रांगोळी काढायची आहे आणि त्याच्यावरती पण तुम्हाला हळदी कुंकू वगैरे सर्व अर्पण करून त्याची पूजा करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला घरामध्ये गुरुपौर्णिमेच्या दिवशी अशी एक वस्तू खरेदी करायची आहे. तर ती वस्तू पहा कुठली तुम्हाला घेऊन यायची आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जर हळद जी आहे ती खरेदी करून आणायची आहे. हळद जी असते तर ती आपल्या घरामध्ये शुभ कार्य हे घडवत असते. पहा, मांगलिक कार्य हे घडवत असते. आपल्या घरातील जी नकारात्मक लहरी आहे, नकारात्मकता आपल्या घरामध्ये आहे ती दूर करून सकारात्मकता आणण्याचे काम करत असते. त्यामुळे तुम्हाला शक्य झाले तर तुम्हाला घरामध्ये त्या दिवशी आवर्जून थोडी का होईना, खूप नसेल तुम्हाला खरेदी करायची आवश्यकता नसेल तर थोडी का होईना तुम्हाला ती हळदी खरेदी करायची आहे आणि सर्वप्रथम ती हळदी तुम्हाला भगवान विष्णूंना थोडी अर्पण करायची. पहा, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की पिवळा रंग हा भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे ती हळद थोडीशी तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे आणि बाकीची उरलेली हळद तुम्ही स्वयंपाकघरामध्ये यूज करू शकता किंवा मग पूजेसाठी, बाकीच्या कुठल्याही पूजेसाठी ती हळद राहिलेली थोडीफार असेल तर तुम्हाला ती वापरायची आहे. पहा, तर हळद आपल्या जीवनातील दारिद्र्य दूर करण्याचे काम करते. तसेच त्यामुळे नक्कीच जमली तितकी तुम्हाला हळद त्या दिवशी खरेदी करायची आहे. पहा, हळदीमुळे आपल्या घरातील नकारात्मकता तसेच दारिद्र्यही नष्ट होत असते. त्याचबरोबर जीवनातील काही अडचणी आहेत तर त्यासुद्धा नष्ट होण्यासाठी मदत होत असते. तर नक्की तुम्ही हा उपाय करायचा आहे आणि जे काही तुमच्या नशिबामध्ये नाही त्यासुद्धा तुम्हाला गोष्टी प्राप्त होतील. त्याचबरोबर आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. असे जे छोटे छोटे उपाय असतात तिथीला करत चला, पण मनामध्ये कुठलीही किंतु परंतु न आणता असे जे उपाय असतात ते तुम्ही केले तर तुम्हाला तुमच्या कष्टाला नशिबाची साथ नक्कीच मिळेल आणि तुमचे जे काही अडचणी आहे, जे काही विघ्न आहेत, जी काही नकारात्मकता आहे ते सर्व दूर होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे असे उपाय करत चला. चला तर झालेली सेवा स्वामी महाराजांचरणी रुजू करते आणि नंतर भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth.